नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
धाडसी करारी राजसाहेब आपले पाठीशी असताना डरायचं नाही. वेड कार्यकर्त्यांचे मनात जपले, जागे भारे मागे फिरायचं नाही. ओ प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. ओ प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.
174 कुर्ला विधानसभेचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार प्रदीप वाघमारे यांना मतदारांचा वाढता पाठिंबा लाभत आहे. कारण मागील 10 वर्षांपासून शिवसेनेच्या विद्यमान आमदारानं कुर्ला विधानसभा क्षेत्रात कोणतीच विकास कामे न केल्यानं येथील जनतेला गुलामीत राहावं लागत आहे. त्यामुळे कुर्ला विधानसभा क्षेत्रातील जनतेला गुलामी बाहेर काढून येथे युवकांच्या हाताला रोजगार देण्याकरिता आपण निवडणुकीच्या मैदानात उतरलो असल्याचं यावेळी मनसेचे उमेदवार प्रदीप वाघमारे यांनी जनादेश वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलं.
174 कुर्ला विधानसभेचे मनसेचे उमेदवार प्रदीप वाघमारेजी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी थेट चर्चा करूया कशा प्रकारे हे विधानसभा निवडणुकीला सामोरे जात आहेत आणि नेमके त्यांचे प्रतिस्पर्धी कोण असणार. वाघमारेजी, आपण सांगा की आपण 174मध्ये उभे आहात, काय मुद्दे घेऊन उभे आहात निवडणुकीच्या मैदानात?
आपल्या जनादेश वृत्तवाहिनीच्या माध्यमातून मी या कुर्ला विधानसभेच्या सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की कोणत्याही मुद्द्यांवर आपल्या विधानसभेत काम झालेलं नाही आहे. मागील 10 वर्ष एकाच उमेदवाराला आपण संधी दिलीत, त्या अगोदर देखील अनेक उमेदवार येऊन गेले. मागील 5 तारखेपासून ते मी आजपर्यंत विधानसभेतील सर्व प्रभागांमध्ये माझ्या प्रचार फेऱ्यांच्या माध्यमातून फिरतोय, लोकांशी संपर्क साधतोय, परंतु एवढी दुर्दशा मी कोणत्याही विधानसभेमध्ये पाहिलेली नाही आहे. अतिशय विकास कामांची तर संपूर्ण वाट लावलेली आहे.
स्लममध्ये नाले उघडे आहेत, दुर्गंधी पसरलेली आहे, शिक्षणाची सोय नाही आहे, आरोग्याची वाट लागलेली आहे. अशा अनेक प्रश्नांना घेऊन आम्ही सामोरे जातो आहे. कुर्ला विधानसभेमध्ये वाहतूक कोंडीचा सर्वात मोठा प्रश्न आहे, जो आजपर्यंत सोडवण्याचा कोणत्याही उमेदवाराने किंवा लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केलेला नाही, जो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही करू आणि कुर्ला विधानसभेतील नागरिकांना या वाहतूक कोंडीतून मुक्त करू.
म्हणजे मागील ज्या 10 वर्षापासून जे आमदार आहेत त्यांनी काही कामच नाही केले असं आपलं म्हणणं आहे, त्यामुळे लोकांना या विविध समस्यांना सामोरं जावं लागत आहे ना.
निश्चित साहेब, मागील काही दिवसांपूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची सभा झाली. त्यांचा सभेचा प्रचाराचा नारळच या विधानसभेत फुटला. त्या सभेमध्ये खुद्द एकनाथ शिंदे साहेबांनी 2000 करोड या विधानसभेला निधी दिल्याचं जाहीर केलं. आज जेव्हा आम्ही या प्रचाराच्या माध्यमातून फिरत होतो, अनेक प्रभागांमध्ये चालायला रस्ते नाही आहेत, एवढूशा गल्ल्या आहेत, प्यायला पाणी नाही आहे. रात्री 2:30 वाजता 3 वाजता पाणी येतं आहे. म्हणजे रात्री 2:30 वाजता पाणी सोडून काय तुम्ही त्या नागरिकांना शिक्षा देताय का? रात्री 2:30 वाजता उठायचं, पाणी भरायचं, सकाळी उठायचं, ऑफिसला जायचं, त्या महिलांनी उठायचं, त्या सर्व बाहेर जाणाऱ्या चाकरमान्यांना स्वयंपाक करून द्यायचा. म्हणजे तुम्ही काही गुलाम समजलात का आम्हाला? आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी एवढंच सांगू शकतो की देश स्वातंत्र्य होऊन 70 वर्षांच्या पुढे 77 वर्ष झाली, परंतु आजही नळाला पाणी येत नाही, हे आपलं दुर्दैव आहे.
आपल्या या माध्यमातून मतदारांना काय आव्हान कराल येत्या 20 तारखेला निवडणूक मतदान करण्याकरता? काय?
मतदारांना आव्हान एवढंच करेन की आपण सुज्ञ आहात, ज्याला निवडाल त्याला अभ्यासपूर्वक निवडा. प्रत्येक उमेदवारावर आपण थोडी चर्चा करा, थोडा विचार करा आणि मगच मतदान करा. आज संपूर्ण महाराष्ट्रभर सन्माननीय राजसाहेब ठाकरे प्रत्येक हाताला काम मिळावं, प्रत्येक तरुण तरुणीच्या हाताला काम मिळावं, त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं ही घोषणा करतायत. जर ते तरुण तरुणी जर स्वतःच्या पायावर उभे राहिले तर त्यांना त्यांचं कुटुंब सांभाळता येऊ शकतं, त्याचा उदरनिर्वाह करता येऊ शकतो, त्यांच्या मुलांचं शिक्षण पूर्ण करता येऊ शकतं, त्यांच्या आईवडिलांची सेवा करता येऊ शकते. त्यांना कोणत्याही योजनेची गरज आहे असं आम्हाला वाटत नाही. जर आपल्या हाताला काम असेल तर आपलं कुटुंब सांभाळण्याचं सामर्थ्य हे प्रत्येक तरुण तरुणीमध्ये येऊ शकतं. त्यामुळे राजसाहेबांनी जो नारा दिलेला आहे की मी सर्व खाजगी सेक्टर्स उघडून माझ्या तरुण तरुणींच्या हाताला रोजगार मिळवून देईन, तर तोच आमचा मूळ अजेंडा आहे की प्रत्येकाच्या हाताला रोजगार मिळवून देणं. त्याचबरोबर आज महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये जी एक परिस्थिती निर्माण झालेली आहे, महिलांवर अत्याचार सुरू आहेत, छोट्या छोट्या मुलींवर बलात्कार होत आहेत, त्यावर फक्त आणि फक्त राजसाहेब ठाकरेच आवाज उठवतात आणि त्या विषयाला घेऊन आम्ही सामोरे जातोय. ही परिस्थिती कुठेतरी बदलली पाहिजे. त्यांच्या मनात भीती राहिलेली नाही आहे आणि ते फक्त राजसाहेब ठाकरेच निर्माण करू शकतात.
मागील 10 वर्षापासून असलेल्या विद्यमान आमदारांनी येथील नागरिकांना गुलामीत जे ठेवले त्या गुलामीतून बाहेर काढण्याकरता मनसेचे उमेदवार प्रदीप वाघमारे मैदान उतरलेले आहे. त्यावेळी येथील तरुणांना रोजगार देण्याचा अजेंडा त्यांनी राबवणार आहेत. कॅमेरामॅन इक्बालसह सुरेश पाटील, जनादेश वृत्तवाहिनीकरता.